नंदुरबार जिल्ह्याच्या कन्या रक्षा खडसे, युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री, भारत सरकार यांचा भव्य नागरिक सत्कार सन्मान सोहळा आज शहादा शहरात उत्साहात पार पडला. खानदेश कन्या रक्षाताई खडसे यांनी माहेराची मान उंचावली म्हणून शहादा शहरात भव्य मोटरसायकल रॅली काढून अन्नपूर्णा लॉन येथे नागरी सत्कार सन्मान सोहळा पार पडला. यावेळी विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांनी उपस्थिती लावून नंदुरबार जिल्ह्याच्या कन्येने माहेरची मान उंचावून आमचा अभिमान वाढवला आहे असे वक्तव्य केले. शहादा शहरातील सर्वांचे प्रेम पाहून रक्षा खडसे या मनोगत व्यक्त करताना भावूक झाल्या होत्या. पाणावलेल्या डोळ्यांनी मला तुमच्या हक्काची मुलगी म्हणून हाक द्या. नंदुरबार जिल्हा माझे माहेर असून जिल्ह्यातील सिंचन, रोजगार आणि क्रीडा क्षेत्रातील विविध कामांना प्राधान्य देणार असून माझी जबाबदारी वाढली असल्याचे मंत्री खडसे यांनी सांगितले. यावेळी मंत्री रक्षा खडसे यांनी सरपंच झाल्यापासून ते मंत्री झाल्यापर्यंतचा राजकीय प्रवासाच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला असताना भावूक झाल्या. मला नंदुरबार जिल्ह्याच्या विकासासाठी जे जे शक्य होईल ते सर्व मी जिल्हावासियांसाठी करेल असे आश्वासन यावेळी मंत्री रक्षा खडसे यांनी दिले.
पोचणं हे मला सुद्धा शक्य नव्हतं. आपण सगळे लोक माझ्यासोबत राहिले, सगळ्या समाजाचे लोक माझ्यासोबत राहिले, याचा मला खूप अभिमान आहे. यावेळेस माझ्याकडे पण अशी परिस्थिती होती किंवा की सगळं जे काही महाराष्ट्रामध्ये लोकसभेला चित्र होतं की हा समाज मतदान करणार नाही, तो समाज मतदान करणार नाही, पण मी आपल्याला खरोखर कौतुकाने सांगेल की माझ्या रावेर मतदारसंघामध्ये असा एकही समाज असा राहिला नाही की ज्याने मला मतदान केलं नाही. मी तर एवढं सुद्धा सांगेल की इतर पक्षाच्या लोकांनी मला मतदान केलेलं आहे. आणि यात म्हणजे मी 2014 असेल, 2019 असेल आणि 2024 असेल, आणि ह्या वेळेस तर निवडणूक अशी होती की बरेच लोक म्हणायचे की नाथाबुवा तर तुमच्या सोबत नाहीये तर कसं होणार. अजून दुसऱ्या काही अडचणी बऱ्याचशा माझ्या समोर होत्या, ते लोक पण तुमच्या सोबत नाही तरी कसं होणार. पण मला स्वतःला आत्मविश्वास होता की जो काही प्रवास मी मागच्या 10 वर्षामध्ये केलेला आहे किंवा ज्या गावागावांमध्ये जाऊन मी भेटी दिलेल्या आहे, जे शेतकऱ्यांचे वारंवार जे काही विषय असतील ते सातत्याने लोकसभेच्या माध्यमातून किंवा स्थानिक लेवल. आणि आज सगळ्यात महत्त्वाचा विषय जर आपल्या नंदुरबार जिल्ह्यातला म्हणायला गेलं, कारण की सगळे शेतकरीच आपण सगळे लोक आहोत. आणि मला आजही चांगलं आठवतं की आपला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे अभिजित दादा असतील, दीपक बापू असतील, हिनाताई असेल, सातत्याने जेव्हा चर्चेमध्ये विषय होतात किंवा अन्य आपले लोकप्रतिनिधी असतात की प्रकाशा बॅरेजचा आपला विषय बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. आपले आमदार साहेब सुद्धा इथे आहेत, त्यांनी सुद्धा तो विषय सांगितलेला आहे की सिंचनाच्या व्यवस्था आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये ह्या चांगल्या झाल्या पाहिजे, कारण की शेवटी आपला जिल्हा हा शेतकरी सगळे म्हणजे आपण शेतकरी लोक आहोत आणि पाणी एक अशी गोष्ट आहे की ते कितीही काही केलं तर त्याचं आपण येणाऱ्या दिवसांमध्ये त्याची भरपाई आपण करू शकत नाही. म्हणून आज जर आपण या सगळ्या सिंचनाच्या प्रकारावर काम केलं तर नक्कीच याचा फायदा येणाऱ्या पुढच्या पिढीला सुद्धा होईल. आणि विकास कामं मी सुद्धा पूर्ण प्रयत्न करेल की येणाऱ्या दिवसांमध्ये माझ्या माध्यमातनं, आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातनं जास्तीत जास्त विकास कामे आपल्या भागात सुद्धा येतील आणि तिथं कोणतंही राजकारण न करता फक्त आपल्या नंदुरबार जिल्ह्याचा विकास कसा होईल या दृष्टिकोनातनं नक्कीच आम्ही सगळे विचार करू, याच्यामध्ये कुठेही दुमत नाही. आणि मी पूर्णपणे प्रयत्न करेल की केंद्र सरकारच्या माध्यमातनं, राज्य सरकारच्या माध्यमातनं जे जे आपल्या भागासाठी शक्य होईल ते ते नक्कीच मी करायचा प्रयत्न करेल. आणि मी आपल्याला सुद्धा सगळ्यांना सांगते की आपणही एक हक्काची आपली मुलगी म्हणून काही आपल्या अडीअडचणी असतील तर नक्कीच माझ्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न तर इथे आहेच, नक्कीच ते आपल्या सुखदुःखामध्ये असतातच, त्याच्यात काही शंका नाही. पण तरी सुद्धा आपल्याला वाटलं की बाबा एखादी गोष्ट माझ्या माध्यमातून सुटू शकते किंवा माझी काही थोडीफार मदत त्यासाठी होऊ शकते तर नक्की आपण कधीही सांगा. ह्या सगळ्या राजकीय जीवनामध्ये माझ्या परिवाराचा सगळ्यात खूप मोलाचा वाटा राहिलेला आहे. आदरणीय खडसे साहेब सुद्धा आज ह्या कार्यक्रमाला येणार होते पण ते येऊ शकले नाही, पण तरी सुद्धा मी खरोखर त्यांचं म्हणजे मनापासून मी त्यांचे पण आभार मानेल की आज नाथाभाऊ माझ्या पाठीमागे भक्कमपणे कदाचित त्या काळात उभे नसते तर मी इथपर्यंत पोहोचली नसते. आणि जसं इथं विजूभाऊंनी सांगितलं, मागच्या काळामध्ये ते दुसऱ्या पक्षात गेले, ते जरी दुसऱ्या पक्षात गेले असतील पण पक्षाने माझी कधी पाठ म्हणजे कधी म्हणजे मला असं लांब केलं नाही. पक्ष सुद्धा तेवढाच सक्षमपणे माझ्या पाठीमागे उभा राहिला आणि पक्षाने सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवून तिसऱ्यांदा मला खासदारकीची मला संधी मिळाली. इथे बोलताना मोना वहिनींनी सांगितलं, जेव्हा इलेक्शन होतं तेव्हा असे अनेक समाजातले लोक होते आणि प्रत्येक समाजातले लोक होते आपल्या जळगाव नंदुरबार जिल्ह्यातले की ते माझ्या प्रचारासाठी जळगाव जिल्ह्यामध्ये येत होते. आणि जेव्हा मी प्रवास करायची तर बरेच आमचे कार्यकर्ते किंवा गावातले लोक सांगायचे की ताई आज तुमच्याकडच्या दोन गाड्या, तुमच्या माहेरकडच्या दोन गाड्या आलेल्या होत्या प्रचारासाठी. त्या गोष्टीचा सुद्धा त्या लोकांना आनंद होता.
MDTVसाठी संजय मोहिते, शहादा.